Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. नांदेड लोकसभा पोटनिवडणूक आणि देगलूर बिलोली विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीने देगलूर शहरात आज सकाळी भव्य रॅलीचं आयोजन केलं. या रॅलीत महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण आणि निवृत्ती कांबळे सांगवीकर यांना समर्थन मिळालं. रॅलीची सुरुवात जिया चौक येथून झाली आणि शहरातील मुख्य रस्त्यांवरून जात ती काँग्रेस भवन गांधी चौक येथे समाप्त झाली. रॅलीत मोठ्या प्रमाणावर जनसमुदायानं सहभाग घेतला, ज्यामुळं महाविकास आघाडीला जनसमर्थनाचा उत्स्फूर्त प्रत्यय आला. रॅलीचं आयोजन काँग्रेस शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. तेलंगणातील आमदार वक्टी श्रीहरी कोळी यांची याप्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. या रॅलीत महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे विविध नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले. उपस्थित नेत्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उपजिल्हाध्यक्ष लक्ष्मीकांत पदमवार, शिवसेना उबाठा गटाचे महेश पाटील, माजी उपनगराध्यक्ष अविनाश नीलमवार, जयपाल कांबळे सांगवीकर, बालाजी टेकाळे, अंकुश देसाई, बालाजी रोयलावार, शरीफ मामू, मीरामुद्दीन, शत्रुघ्न वाघमारे, बालाजी मैलागिरे यांचा समावेश होता. महाविकास आघाडीच्या एकतेचा आणि प्रभावी जनसमर्थनाचा प्रत्यय या भव्य रॅलीतून स्पष्ट दिसून आला. Bureau report, Shaikh Aslam, Deglur. आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.